नमस्कार, मी शीतल मोरे. माणसांच्या आयुष्यात भावनिक, शारीरिक आणि आर्थिक स्थैर्य नसेल तर किती सारे प्रॉब्लेम निर्माण होतात हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. या सर्व प्रॉब्लेमपासून जर दूर व्हायचं असेल आणि आपल्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल आपल्या स्वतःच्याच हातात घ्यायचा असेल तर आपलं लाईफ चेंज केलं पाहिजे. आणि हाच लाईफ चेंजिंग प्रोग्राम 1 तारखेपासून यशस्वी काउन्सिलिंग सेंटर लॉन्च करत आहे. त्याच्याबद्दल अजून जास्त माहिती करून घेऊया यशस्वी काउन्सिलिंग सेंटरचे काउन्सिलर anantmhadaye यांच्याकडून. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
यशस्वी काउन्सिलिंग सेंटरच्या लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग बद्दल मी ऐकलंच आहे सर. आता 1 तारखेपासून तुम्ही लाईफ चेंजिंग प्रोग्राम लॉन्च केला आहे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती हवी होती.
ओके. नक्कीच हा प्रोग्राम जसं चालू करायचाच होता, कारण जे की लोकांकडून आलेली रिक्वायरमेंट होती की आपला जो लाईफ चेंजिंग काउन्सिलिंगचा जो प्रोग्राम आहे तो थोडासा म्हणजे सगळ्यांना परवडणारा नाही आहे, कारण तो पर्सनल आपण करतो, इंडिव्हिज्युअली करतो आणि ते आपण खूप लोकांनी तो प्रोग्राम घेतलेला नाही आहे, काही मोजक्याच 10-12 लोकांनी घेतलेला आहे, परंतु ज्यांनी ज्यांनी घेतला आहे त्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडलेले आहेत आणि त्यातले काही फीडबॅक आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्यांच्या तोंडून आहेत, म्हणजे त्यांनीच.
हो हो, खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्याला होता आणि ज्यांनी ज्यांनी त्यांनी म्हणजे खूप कमी लोकांनीच घेतला आहे कारण त्याची किंमत खूप होती, पण ज्यांनी ते घेतलंय त्यांचं खरोखरच आयुष्य बदललंय.
बरोबर बरोबर. तर तो प्रोग्राम सेम आपण एकत्र घेण्यासाठी आपण चालू करतोय 1 जानेवारी 2026 पासून. त्याचं कारण जसं की जर एवढा इम्पॅक्टफुल आहे तर तो जास्त लोकांपर्यंत पोहोचला तर जास्त लोकांचं आयुष्य बदलू शकेल, जास्त लोकांच्या लाईफमध्ये आपण इम्पॅक्ट पाडू शकतो, कारण आपण पर्सनली किती लोकांच्या आयुष्यात इम्पॅक्ट पाडणार, म्हणून आपण हा प्रोग्राम चालू करतोय.
हम्म, हम्म.
जसा आपण स्ट्रेसशी रिलेटेड रोजचा ताणतणावातून मुक्ती मिळवण्यासाठी जसा प्रोग्राम चालू केलेला आहे ऑलरेडी, तर तशा प्रकारे हा एक प्रोग्राम चालू करायचं डिसिजन घेतोय आपण 1 जानेवारी 2026 पासून. तर जे ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे जे आपल्या लाईफ चेंजिंग काउन्सिलिंगसाठी इन्क्वायरी केल्या होत्या, म्हणजे बऱ्याच जणांनी इन्क्वायरी केली होती, परंतु ते अमाऊंट सगळ्यांनाच जमत नाही किंवा पर्सनल तेवढासा वेळ नसतो, अशा सगळ्या काही गोष्टी असतात.
हम्म, हम्म.
तर मग त्यासाठी म्हणून म्हणजे ज्यांना पर्सनली घ्यायचं आहे त्यांच्यासाठी तो लाईफ चेंजिंग काउन्सिलिंगचा पर्सनल प्रोग्राम चालू आहेच, परंतु ज्यांना एकत्र घेऊ शकतात जे, तर त्यांच्यासाठी हा आपण प्रोग्राम चालू करतोय. त्याचं
हे सेशन ऑनलाईनच असणार आहेत की ऑफलाईन असणार आहेत?
हे सेशन जे असणार आहे ते पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. ह्याचं जे स्वरूप आहे हे असं असेल की दर आठवड्यातून एक सेशन होईल, प्रॉपर 2 तासाचं सेशन होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जसं 1 to 1 counselling होते ना, तसं 1 to many असेल, म्हणजे एकत्र असेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
मग दर 2 तासाला एक 2 तासाचं सेशन असेल, शनिवारी संध्याकाळी 7 ते 9 असं 2 तासाचं सेशन असेल.
हम्म, हम्म.
ते 2 तासाचं सेशन झाल्यानंतर दररोज सकाळी 5 ते 5:30 म्हणजे हा ब्रह्ममुहूर्तावरती, म्हणजे लोकांना सकाळी उठण्यासाठी पण ते थोडंसं हे झालं पाहिजे, उठण्यासाठी सुद्धा थोडासा प्रयत्न केला पाहिजे, कारण तिथून सुरुवात होते.
5 ते 5:30. अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे स्वतःवर काम करण्यासाठी तयार आहोत की नाही आहोत आपण, सकाळी उठल्यापासून ब्रह्ममुहूर्त.
हा, मग ही पहाटेची वेळ जी असते ते आपल्या पूर्वजांनी सांगितलंय की ते त्या मुहूर्तावरती काम केलेले सगळे खूप चांगली होतात किंवा तिथेच पूर्वी दिवसाची सुरुवात व्हायची.
बरोबर
हल्लीच्या लाईफस्टाईलमुळे लोक 5ला उठायला कंटाळा करत आहेत, पण जर त्यांना स्वतःवरती काम करायचं असेल तर त्यांनी 5 वाजता उठायला हवं आणि हे सेशन अटेंड करायलाच हवं.
बरोबर बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच. म्हणून आपण तो 5चा टायमिंग ठेवला, 5 ते 5:30 असा अर्धा तास असेल प्रॉपर. आणि संध्याकाळी जर ज्यांना सकाळी जमत नसेल त्यांच्यासाठी संध्याकाळी पण आपण ठेवलेला आहे, रात्री 8:30 ते 9 असा अर्धा तास ठेवलेला आहे. म्हणजे सकाळी 5 ते 5:30 तेव्हा जर अटेंड करू शकले नाही, कधी समजा लेट झालं उठायला, तर रात्री 8:30 ते 9.
हम्म, हम्म. हम्म.
मी तर म्हणेन सकाळी पण आणि रात्री पण दोन्ही वेळेला अटेंड करावं. म्हणजे त्याच्याच त्या सेशनशी रिलेटेड आपण काही गोष्टी करून ज्या घेणार आहोत त्या त्या रेग्युलर आपण करून घेऊ रोज.
हम्म, हम्म.
हे रोज सेशन होतील, सकाळी पण आणि रात्री पण.
अच्छा, म्हणजे त्या तुमची जी काही अमाऊंट असेल त्या अमाऊंटमध्ये आपण दोन्हीही सेशन अटेंड करू शकतो.
हो, ऍक्च्युअल हा जो अमाऊंटचा भाग पुढे आला, परंतु हे जे सेशन्स आपण जे घेणार आहोत सकाळी आणि संध्याकाळी, म्हणजे सकाळी आणि रात्री जे काही सेशन्स घेणार आहोत त्या सेशन्समध्ये म्हणजे जे काही 2 तास, रात्री 8:30 ते 9 असा अर्धा तास ठेवलेला आहे.
हम्म.
म्हणजे सकाळी 5 ते 5:30 तेव्हा जर अटेंड करू शकले नाही, कधी समजा लेट झालं उठायला, तर रात्री 8:30 ते 9.
हम्म, हम्म. हम्म.
मी तर म्हणेन सकाळी पण आणि रात्री पण दोन्ही वेळेला अटेंड करावं. म्हणजे त्याच्याच त्या सेशनशी रिलेटेड आपण काही गोष्टी करून ज्या घेणार आहोत त्या त्या रेग्युलर आपण करून घेऊ रोज.
हम्म, हम्म.
हे रोज सेशन होतील, सकाळी पण आणि रात्री पण.
अच्छा, म्हणजे त्या तुमची जी काही अमाऊंट असेल त्या अमाऊंटमध्ये आपण दोन्हीही सेशन अटेंड करू शकतोय.
हो, ऍक्च्युअल हा जो अमाऊंटचा भाग पुढे आला, परंतु हे जे सेशन्स आपण जे घेणार आहोत सकाळी आणि संध्याकाळी, म्हणजे सकाळी आणि रात्री जे काही सेशन्स घेणार आहोत त्या सेशन्समध्ये म्हणजे जे काही 2 तासाचं प्रॉपर सेशन झालेलं असेल त्याच्याशी रिलेटेड हा कंटेंट असेल, ज्या गोष्टी आपण करून घेण्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण आपल्याला जसं बरेच जण म्हणतात की मी नाही करत नाही किंवा मी आळशी आहे, माझ्याकडून कुणी करून घेतलं ना तर मी करेन.
हम्म, हम्म. तर करते. हां,
मग ते करून घेण्याशी रिलेटेड आहे. फक्त करायचं काय आहे, मोबाईलवरती जी लिंक आलेली असेल त्या लिंकला क्लिक करायची आणि ओपन करून समोर बसायचं, तेवढंच करायचंय.
बस आहे. अच्छा सर, हे जे सामूहिक सेशन होणार आहे सकाळ आणि रात्रीचे, तर याच्यामध्ये सगळ्यांचे प्रॉब्लेम्स असतात ते वेगवेगळे असतील.
हा, बरोबर
कोणाला चिंता असेल तर कोणाला भीती असेल, कोणाला असुरक्षितता वाटत असेल किंवा इतर कितीतरी बरेच प्रॉब्लेम असतात.
बरोबर.
तर सगळ्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम असणार, तर त्या सगळ्यांच्या प्रॉब्लेमवरती एकत्र कसं काय काम होणार?
ओके, नक्कीच नक्कीच, खूप चांगला प्रश्न आहे तुमचा की जर कोणाला पर्सनल पाहिजे असेल तर पर्सनली सुद्धा आपण सेशन घेतोच, परंतु हे जे सेशन्स आपण घेतो ना, ह्या सेशनमध्ये सुद्धा सगळ्यांचे, जवळपास सगळ्यांचे प्रॉब्लेम त्याच्यातले सॉल्व्ह होतील. म्हणजे 90% प्रॉब्लेम तरी असे जे कॉमन असतात ते कॉमन प्रॉब्लेम तरी त्याच्यामध्ये सॉल्व्ह होतील. अशा प्रकारे आपण हे सेशन डिझाईन केलेलं आहे. आणि हे सेशन जे आपण करतोय हे ऑलरेडी गेले 1-1.5 वर्ष झाले आपण त्याचा अनुभूती घेतलेली आहे. फक्त मीच नाही, बऱ्याच जणांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे. तर बऱ्याचशे जे प्रॉब्लेम्स असतात ना, ते बरेचसे प्रॉब्लेम्स याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत आपण. आणि जर समजा त्याच्या व्यतिरिक्तही कुणाला जर काय प्रॉब्लेम असेल, वेगळा स्पेसिफिक प्रॉब्लेम असेल, त्या स्पेसिफिक प्रॉब्लेमसाठी स्पेसिफिक एखादं काउन्सिलिंग घेऊन सुद्धा ते करू शकतात.
हो सर.
मग त्याच्यासाठी सगळ्याच काउन्सिलिंग 1 to 1 घेण्याची गरज नाहीये. एखादी काउन्सिलिंग समजा सेपरेट घेतली, बाकीचे तर त्याच्यामध्ये कव्हर होऊन जाते.
ओके सर, तुम्ही बरोबर बोलताय, कारण मी पण स्वतः पण तुमचं एक सेशन घेतलंय आणि मी अजूनही आहे त्याच्यामध्ये एनरोल, तर मलाही कळतंय की त्याचा किती फायदा होतो. पण आपल्या नवीन व्ह्युअर्सना तुम्ही हे सांगाल का की आपण कोणालाही न सांगता आपले प्रॉब्लेम कसे दूर करू शकतो? म्हणजे काय काय लोकांना भीती असेल की माझा हा जो प्रॉब्लेम आहे ती मी ते ऑनलाईन येऊन 10-100 लोकांसमोर मी का सांगू, मग त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
ओके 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 ओके, चांगला पॉईंट आहे हा पण, खूप चांगला पॉईंट आहे, महत्वाचा मुद्दा आहे तो. आपण जे काही सेशन्स घेणार आहोत ना, त्या सेशनमध्ये त्या व्यक्तीला प्रॉब्लेम घ्यायला, प्रॉब्लेम मला सांगायला सांगणार नाहीये, ते त्यांना लिहायला सांगणार आहोत.
नाहीये. अच्छा,
आणि ते जे लिहिणार आहेत तर ते कोण बघणार आहे?
कोणीच नाही.
ते त्यांचं ते बघणार आहे, ते लिहायला सांगणार आहोत.
हम्म हम्म हम्म
लक्षात येते का? आणि त्यांच्या माइंडमधून ते प्रॉब्लेम आपण काढून टाकणार आहोत. म्हणजे त्यांच्या माइंडमध्ये ज्या काही गोष्टी असणार आहेत त्या मलाच सांगायला सांगणार नाहीत.
हम्म हम्म
म्हणजे ते आपण कुठे सांगतो, जेव्हा आपण 1 to 1 session घेतो ना, पर्सनल सेशन घेतो ना, त्याच्यामध्ये सांगतो, काही गोष्टी सांगायला सांगतो, आणि ज्या गोष्टी नाही सांगू शकत त्या गोष्टी आपण लिहायला सांगतो.
हम्म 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 हम्म
हे पर्सनल सेशनमध्ये होतं.
हम्म हम्म.
परंतु जे आपण एकत्र सेशन घेणार आहोत त्या सेशनमध्ये कसं होणार आहे की त्यांना ज्या काही गोष्टी आपण, त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम त्यांना लिहायला सांगणार.
अच्छा, म्हणजे ह्या ऑनलाईन सेशन मध्ये आपले जे काही प्रॉब्लेम आहेत ते इतर सगळ्यांसमोर प्रदर्शन न करता आपण त्याच्यातून त्या इमोशन मधून बाहेर येऊ शकतो.
हो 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 हो, तशाच प्रकारे.
अच्छा, खूप खूप उत्तम सेशन असणार आहे. सर, याची फी किती असणार आहे?
ओके, याची जी पर्सनल जी फी आहे ती पर्सनल फी, म्हणजे पर्सनल जर 1 to 1 counselling घेतली तर त्याचे चार्जेस आहेत आता आपण सध्या 24,000 रुपये चार्ज करतो, परंतु काही मोजकेच त्याच्यामध्ये आहेत.
हम्म
तर मग आपण हे जे एकत्र करतोय म्हणून त्याची एकदम नॉमिनल अमाऊंट ठेवलेली आहे. ऍक्च्युअल त्याची 1999 अशी, 1999 अशी त्याची प्राइस ठेवलेली आहे. परंतु सध्या सुरुवातीला म्हणून आपण त्याच्यामध्ये पण 50% डिस्काउंट ठेवलाय, म्हणजे 999 महिना.
अच्छा, 999 महिना.
हा,
आणि याच्यामध्ये हे दोन्ही वेळेचे सेशन जर कोणाला अटेंड करायचे तर ते दोन्ही वेळेचे करू शकतात किंवा त्यांच्या वेळेप्रमाणे त्यांना जो सूट होतोय ते सकाळ किंवा संध्याकाळ यांच्यापैकी एक करू शकतात आणि आपले प्रॉब्लेम कोणाला न सांगता ते त्या प्रॉब्लेम मधून बाहेर येऊ शकतात.
हो, दोन्ही वेळेचं, दोन्ही वेळेचं. बरोबर बरोबर. हो हो, हा खास सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ते प्रॉब्लेम काही मला सांगायची गरज नाहीये किंवा सगळ्यांसमोर शेअर करायची गरज नाही. तो तो प्रॉब्लेम न सांगता सुद्धा त्यांच्या माइंडमधून ते जाऊ शकतात. म्हणजे जे सेशन्सच आपण अशा प्रकारे अरेंज केलेले आहेत की काही जे काय प्रॉब्लेम्स असतील त्यांच्या मनामध्ये ते त्यांना आपण लिहायला सांगतो आणि ते लिहायला सांगून काही टेक्निक्स वगैरे करवून घेतो आणि त्याच्या माध्यमातून ते काढून टाकतो.
अच्छा, ही खूपच युनिक गोष्ट आहे की आपले प्रॉब्लेम कोणालाही न सांगता आपण त्याच्यातून बाहेर पडू शकतो.
बरोबर.
तर नक्कीच या सेशनला भरभरून प्रतिसाद मिळेलच.
आणि आपला ऍक्च्युअल कोणालाही न सांगता आपल्या मनातल्या गोष्टी काढून टाकू शकता. याच्याशी रिलेटेड आपला I think आपलाच व्हिडिओ आहे ना?
हो हो.
हा, तर तो 18,000 प्लस लोकांपर्यंत पोहोचलेला आहे.
अच्छा, म्हणजे कोणाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या लिंकवरती क्लिक करून ते बघू शकतात.
हो हो, नक्की.
3-4 महिन्यापूर्वीचाच तो व्हिडिओ आहे.
हा, म्हणजे त्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपलं जवळपास ऑल ओव्हर महाराष्ट्र, त्याच्यानंतर ऑल ओव्हर इंडियातून पण काउन्सिलिंग आले होते. 1 जानेवारीमधून पण काउन्सिलिंग आले होते.
काउन्सिलिंग आहे. हो हो हो.
हा, जवळपास बऱ्याच काउन्सिलिंग त्या माध्यमातून आपल्या ऑनलाईन झाल्या.
हा, मग हे खूपच युनिक पद्धतीने आपण आपल्या इमोशन्स मधून बाहेर पडायचा हा राजमार्ग असणार आहे. तर या व्हिडिओलाही असाच प्रतिसाद मिळेल. 1 तारखेपासून सुरू होणाऱ्या सेशनला भरभरून प्रतिसाद मिळेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
धन्यवाद.